Maharashtra विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपद मागील दहा महिन्यांपासून रिक्त आहे. महाविकास आघाडीतील कोणत्याही एका पक्षाकडे आवश्यक संख्याबळ नसल्यामुळे हे पद अजून भरले गेले नाही. तर दुसरीकडे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांची आमदारकीची मुदत मागील महिन्यात संपली असून त्यामुळे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद देखील सध्या रिक्तच आहे. याचाच परिणाम म्हणजे राज्याच्या विधिमंडळातील दोन्ही प्रमुख पदांवर सध्या कोणताही विरोधी नेता नाही. ही राज्याच्या संसदीय राजकारणातील गंभीर स्थिती ठरतीये. तर सध्याच्या राजकारणात विरोधी पक्षनेत्याबाबतची कोणती घडामोड आहे, कोणती घडामोड घडते आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. रिक्त झालेल्या विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदासाठी congress आणि uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत रस्सीखेच सुरू होती. ambadas danve यांच्या निवृत्तीनंतर हे पद पुन्हा कोणाच्या वाट्याला जाणार यावर चर्चा रंगली होती. विधान परिषदेतील सध्याचे संख्याबळ पाहता महाविकास आघाडीचे एकूण सोळा सदस्य आहेत. त्यामध्ये काँग्रेसकडे सात, ठाकरे गटाकडे सहा तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे तीन सदस्य आहेत. सत्ताधारी mahayuti कडे चाळीस सदस्य असून बावीस जागा या रिक्तच आहेत. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसकडे सर्वाधिक सदस्य असल्याने त्यांनी विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदावर आपला हक्क सांगितलाय. महाविकास आघाडीतील आंतरिक फॉर्म्युलानुसार जर विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद ठाकरे गटाकडे राहणार असेल तर विधान परिषदेचे पद काँग्रेसकडे जाणे अपेक्षित होते. काँग्रेसने या मुद्द्यावर ठाम भूमिका घेतली आणि सोमवारी balasaheb thorat, vijay wadettiwar आणि अमीन पटेल यांनी मातोश्रीवर जाऊन uddhav thackeray यांची भेट घेतली आहे. या बैठकीमध्ये काँग्रेसच्या दाव्याला uddhav thackeray यांनी हिरवा कंदील दिला. विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदासाठी काँग्रेसकडून सतेज अर्थात bunty patil हे प्रमुख इच्छुक मानले जात आहेत. गेल्या काही दिवसांपासून या पदासाठी त्यांचे नाव पुढे आलंय. आता ठाकरे गटाकडून सुद्धा त्यांच्या नावाला संमती मिळू शकेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. जर हे पद शिवसेनेच्या वाट्याला गेले असले तर माजी मंत्री अनिल परब यांचे नाव हे चर्चेत आले असते. मात्र ambadas danve यांच्या निवृत्तीनंतर काँग्रेससाठी संधीचे नवे दार हे खुले झाले आहे. महाविकास आघाडीमध्ये पद वाटपाबाबत एक अलिखित नियम आहे. एक पद काँग्रेसकडे तर दुसरे शिवसेनेकडे. सध्या विधानसभा विरोधी पक्षनेतेपदावर ठाकरे गटाने दावा केला असल्याने विधान परिषदेतील नेतेपद काँग्रेसकडे देऊन समतोल राखण्याचा प्रयत्न केला जातोय.
याबाबतची राजकीय रणनीती आणि पुढील वाटचाल याबाबत बोलायचं झालं तर विधान परिषदेत विरोधी पक्षनेतेपद काँग्रेसकडे गेलं तर काँग्रेसला अधिक प्रभावी भूमिका बजावण्याची संधी मिळू शकते. हे पद काँग्रेसच्या हाती जर गेलं तर पक्ष आपले संसदीय स्थान बळकट करून विरोधकांच्या नेतृत्वात मुख्य भूमिका बजावू शकेल. त्यामुळेच ambadas danve यांच्या निवृत्तीमुळे काँग्रेसला मिळालेल्या या संधीचा उपयोग पक्ष आगामी राजकीय रणनीतीसाठी कसा करेल याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद रिक्त असतानाच काँग्रेसने आपले संख्याबळ आणि राजकीय समन्वयाच्या जोरावर हे पद मिळवण्याचा निर्धार केलाय. Uddhav thackeray यांनी सुद्धा या दाव्याला पाठिंबा दिल्याने satej patil यांची नियुक्ती लवकरच होण्याची शक्यता आहे. यामुळेच महाविकास आघाडीमध्ये समतोल राखला जाईल आणि congress विधान परिषदेमध्ये अधिक प्रभावी होईल असं चित्र सध्या दिसून येतंय. तर येणाऱ्या काळात आपल्याला विरोधी पक्षनेते म्हणून काँग्रेसकडून नेमकी कोणती व्यक्ती दिसते, satej patil हेच विरोधी पक्षनेते असतील का, याबद्दलचं तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.